नमस्कार, मी पल्लवी अजिंक्य भारत न्यूजमध्ये हार्दिक स्वागत करते आणि सध्या एक मोठी बातमी समोर येत आहे. भारताचे मुख्य सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई आज दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी निवृत्त होणार असून त्यांच्या कारकिर्दीत त्यांनी अनेक संवेदनशील खटल्यावर शिक्कामोर्तब केले आहे. खरं तर भारताच्या सर्वोच्च न्यायालयाच्या नेतृत्वात हा एक महत्त्वपूर्ण बदल ठरणार आहे. त्यांच्या न्याय प्रवासाची सांगता आज रोजी होणार आहे. भारताचे बावन्नावे सरन्यायाधीश भूषण गवई तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी निवृत्त होत आहेत. त्यांच्या जागी न्यायमूर्ती सूर्यकांत हे त्रेपन्नावे सरन्यायाधीश म्हणून चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पदभार स्वीकारतील. न्यायमूर्ती सूर्यकांत यांचा कार्यकाळ फेब्रुवारी दोन हजार सत्तावीस पर्यंत असेल. परंपरेनुसार निवृत्त होणारे सरन्यायाधीश आपल्या उत्तराधिकाऱ्याच्या नावाची शिफारस करतात आणि आतापर्यंत ही ज्येष्ठतेची परंपरा फक्त दोनदा मोडण्यात आली आहे. सरन्यायाधीश म्हणून आपल्या कार्यकाळात न्यायमूर्ती गवई यांनी अनुसूचित जाती जमातीमधील उपवर्गीकरणावर एक महत्त्वपूर्ण निकाल दिला होता. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.